नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण पाहूया एक नवीन जाहिरात आहे. पहा, कुठले कुठले पोस्ट आहेत, पदाचे नाव पहा. वैद्यकीय अधिकारी पहा, पहिल्या पोस्टचे नाव आहे वैद्यकीय अधिकारी. हे पहा, तर मानधन पहा, एकत्रित मानधन हे 60,000 इतकं तुम्हाला प्रतिमहा इतकं भेटणार आहे. त्याला शैक्षणिक अर्हता पहा, MBBS, MCI, MMC कौन्सिलकडील नोंदणी अनिवार्य. तर पहा, हे तुम्हाला इथं वैद्यकीय अधिकारी या पोस्टसाठी शैक्षणिक अर्हता तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर पहा, वयोमर्यादा, कमाल वयोमर्यादा 70 वर्षापर्यंत आणि वयवर्ष 60 नंतरच्या उमेदवारासाठी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र छायांकित प्रत तुम्हाला तिथं पाहिजे. त्यानंतर संवर्गानुसार इथं भरती होत आहे. अनुजाती अनुजमाती पहा, विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, ई माव आणि EWS, खुला, महिला, खेळाडू, अनाथ, दिव्यांग एवढेसाठी इथे पोस्ट आणि 120 एवढे पोस्ट आहे वैद्यकीय अधिकारी या पोस्टसाठी. त्यानंतरचं पद पहा, स्टाफ नर्स, याला 20,000 एवढी तुम्हाला इथे एकत्रित मानधन म्हणजे प्रति महिन्याला भेटणार आहे. त्यानंतर पहा, GNM, BSc nursing, MNC कौन्सिलकडील नोंदणी अनिवार्य. तर तुम्हाला इथे स्टाफ नर्ससाठी GNM आणि BSc nursing पाहिजे आणि इथे तुम्हाला 65 वर्षापर्यंत तुम्हाला इथं शासकीय अधिकारी म्हणजे वय असणार आहे. आणि इथे पण तुम्हाला इथे कास्ट वाईज तुम्हाला इथे पोस्ट असणार आहे आणि एकूण पोस्ट हे 124 एवढे स्टाफ नर्स या पोस्टसाठी इथे पदभरती होत आहे. त्यानंतरचं पदाचे नाव पहा, बहुउद्देशीय आरोग्य सेवक. तर यासाठी एकत्रित मानधन हे तुम्हाला 18,000 प्रति महिन्याला इतके भेटणार आहे. यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता ही 12वी पास सायन्समध्ये झालेलं पाहिजे आणि प्लस तुम्हाला इथं training course, sanitary inspector course किंवा गव्हर्मेंट इन्स्टिट्यूट रेकॉग्नाइज इन्स्टिट्यूट या पोस्टमधून तुम्हाला इथे बेसिक पॅरामेडिकल तुम्हाला इथे कोर्स पाहिजे. त्यानंतर वयोमर्यादा इथे पहा, 65 वर्षापर्यंत तुम्हाला इथे वयोमर्यादा दिलेली आहे.
आणि वेगवेगळ्या संवर्गानुसार इथं पोस्ट असणार आहे. असे एकूण टोटल 120 पोस्ट हे तुम्हाला बहुउद्देशीय आरोग्यसेवक या पदासाठी 120 रिक्त पदे आहेत. तर पहा, इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे. पहा, एकूण पोस्ट भरावयाची वैद्यकीय अधिकारी पहा एकूण 120, SCचे 14, STचे 9, VJAचे 3, NTBचे 3, NTCचे 4, त्यानंतर NTD याचे 3, SBCचे 2, त्यानंतर OBC याचे 24 आणि EWS याचे 11 असे एकूण आणि ओपनचे 47. तर असे पोस्ट असणार आहे. असे एकूण म्हणजे 120 पोस्ट हे तुम्हाला वैद्यकीय अधिकारी या पदासाठी इथं भरती होत आहे. त्यानंतरचं आहे पहा, महिलाचे 38 एकूण, त्यानंतर इतर 77 आणि खेळाडूचे 5 एवढे टोटल जागा असणार आहे वेगवेगळ्या कास्टनुसार. पहा, हे तुम्ही पाहून घ्या. त्यानंतरचं पोस्ट आहे स्टाफ नर्स. तर स्टाफ नर्समध्ये 124, तर अजाचे म्हणजे SCचे इथे 15, STचे 9, VJAचे 4, NTBचे 3, NTCचे 4, NTDचे 3, SBCचे 2, OBCचे 24, EWSचे 12 आणि अराखीव याचे ओपनचे 48 एवढं इथे पोस्ट स्टाफ नर्स यासाठी या पदासाठी असणार आहे. तर एकूण किती आहे? 124 पदभरती इथे होत आहे. त्यानंतर इथे पहा, टोटल इतरचे 46, महिलाचे 38, माजी सैनिकचे 18, अंशकालीनचे 11, खेळाडूचे 5, प्रकल्पग्रस्तचे 5, भूकंपग्रस्तचे 1 एवढी संख्या इथं असणार आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. यासाठी 120 पोस्ट म्हणजे असणार आहे. SCचे 15, STचे 9, VJAचे 4, NTBचे 2, NTCचे 4, NTBचे 1, SBCचे 2, OBCचे 24, EWS 11, ओपनचे 48. तर इतके इथं पोस्ट बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याची असणार आहे. त्यानंतरचं इतरमध्ये 42 एवढी संख्या असणार आहे. त्यानंतर महिलाचे 38, त्यानंतर माजी सैनिकचे 18, अंशकालीनचे 11, खेळाडूचे 5 आणि भूकंपग्रस्तचे 1, ते एवढे पोस्ट असणार आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीसाठी. ते हे वेगवेगळ्या याच्यामध्ये तुमच्या कास्टनुसार असणार आहे, हे तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर पहा, तर अटी आणि शर्तीसुद्धा इथं दिलेल्या आहे. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 2/1/24 ते 16, तर तुम्हाला इथं 16 तारखेपर्यंत 6 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.
पहा, वयाचा दाखला, 10वीचं TC, सनद, जन्म प्रमाणपत्र हे सगळं इथे लागणार आहे. त्यानंतर पहा, क्वालिफिकेशन तुमचं गुण कशा पद्धतीने भेटणार आहे. पहा, मिळालेल्या एकूण गुणाच्या टक्केवारी 50 प्रमाणे प्रपोर्शन काढावे. तर 60% गुण प्राप्त असल्यास त्याचे 50% प्रमाणे प्रपोर्शन 7 गुणिले 50 ऑब्लिक 100 म्हणजे 30 असणार आहे. तर असे एकूण 50 गुणापैकी असणार आहे आणि इथे 20 गुणापैकी तुम्हाला इथे गुणाच्या टक्केवारीनुसार प्रपोर्शन काढण्यास आहे. BS म्हणजे स्टाफ नर्स पदाची आवश्यकता शैक्षणिक अर्हता पूर्ण करून BSc nursing ही शैक्षणिक अर्हता पूर्ण केलेल्या उमेदवारांनी अर्ज केला असल्यास उमेदवारांनी BSc nursing अंतिम वर्षात 60% गुण प्राप्त असल्याचे त्याचे 20% प्रमाणे तुम्हाला इथे 60 गुणिले 20 किंवा 100 म्हणजे 12. तर हे तुम्ही पाहून घ्या तुमच्या पद्धतीनुसार. पदाची निगडीत अनुभव पहा, एक वर्षासाठी 6 गुण असणार आहे. एका वर्षाकरिता 6 गुण, जास्तीत जास्त 30 गुण पैकी इथे असणार आहे. तर पहा, इथे दिलेलं आहे कोणत्याही कारण न देता बदल अथवा रद्द करण्याचे अधिकार महापालिका आयुक्त पुणे. तर ही भरती कुठली आहे? तर पुणे विभागाची भरती होत आहे ही. आणि इथे पहा, कंत्राटी पदभरती जाहिरात आहे. तर आरोग्य खाते पुणे महानगरपालिका, तर पुणे विभागाचे महानगरपालिकाचे नियंत्रणाखाली शहरी आरोग्य अभियान मधील 15व्या वित्त आयोगाअंतर्गत नव्याने मंजूर असलेल्या आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये कंत्राटी रिक्त पदे संवर्गनिहाय भरायचे आहे. तर पहा, ही कंत्राटी भरती आहे. आरोग्य विभाग पुणे महानगरपालिकाचे चांगले पोस्ट आहे. तुम्ही तिथे तुम्हाला योग्य असेल तुम्ही इथे फॉर्म आपल्या आपल्या कास्टनुसार इथे तुम्ही तो फॉर्म भरू शकता. म्हणजेच तुम्हाला 16 तारखेपर्यंत इथे फॉर्म भरायचा आहे. 2 तारखेपासून चालू आहे आणि सायंकाळी 6 वाजेपर्यंत इथे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. आणि पहा, खुल्या प्रवर्गासाठी 300 रुपये इथे तुम्हाला रक्कम द्यायची आहे आणि मागासवर्गीयासाठी 200 रुपये इथे डिमांड ड्राफ्ट असणार आहे. पहा, या नावे तुम्हाला इथे DD करायचा आहे. तर हे होतं आजचं तुम्हाला NHM Pune भरतीच्या विषयी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतं याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.